सांग नंबर.
9011 89 9059.
आडनाव?
आनंद कोळस.
त्यांचा ट्रॅक्टर आहे, तरी कोणाला भाडं असेल तर सांगा. आज आम्ही तणनाशकाची फवारणी करायला आहे आमच्या रानात. तर ही पंप आहे आणि काही बाटली आहे अशा प्रकारे. तरी फवारणी आम्ही आता चालू करणार आहे. काही पाणी मोटर पण चालू केलेली आहे. तर ती तालीवर गावात वगैरे असतं ना, ती आम्ही फवारणार आहे. आहे ST green plant कंपनीची ST ही बाटली आहे. तर ह्याची आम्ही ऊसाची सध्या बीज प्रक्रिया करायला लागलो आहे. या काही कांड्या बुडवून जे आहे ना, त्या काही कांड्या बुडवून आम्ही या काही साईडला असं टाकतोय जरा आणि त्यानंतर लावतो. थोडं जरा सुकल्यानंतर.
ऊसाच्या कांड्या बुडवताना हा जी मुलगा दिसतोय तुम्हाला, ही चौथीला आहे सध्या. उसाची लागवड. ह्या प्रकारे.